आज माझा उपोषणाचा दुसरा दिवस. मी माझ्या मुख्याध्यापक पदाची मागणी करत आहे. त्याचबरोबर मार्चपासून थांबवलेला पगारसुद्धा सुरू करण्यात यावा आणि माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव व त्यांच्या विभागाने तात्काळ करावी, एवढी माझी मागणी आहे आणि मला माझा न्याय द्यावा. मला माझ्या न्याय हक्कापासून वंचित ठेवू नये.
सर, आपण या संदर्भामध्ये काही कोर्टात वगैरे काही गेलेले का?
हो, मी पण रीट याचिका दाखल केलेली होती 11731. ती 11731 त्यानंतर समोरचे श्रीयुत लक्ष्मीकांत नामदेव सैंदाने यांनी जी 13113 दाखल केली त्याच्यामध्ये मर्ज करण्यात आलेली आणि 13113मध्ये तो 25/10/2023चा निकाल देण्यात आलेला आहे.
सर, आपण 2 दिवस झाले इथं बसलेले, आपल्याला कोणी विचारण्यासाठी आलेलं आहे का समोरून?
2 दिवसापासून मी बसलेलो असताना शिक्षण विभागाकडनं फारशी दखल घेतली गेली नाही. काहीतरी पहिल्या दिवशी जो मला उपोषण स्थगित करण्यासाठी घरी टपालाने पाठवलेलं पत्र होतं, तेच पत्र देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण मी ते स्वीकारलं नाही.
शिक्षणाधिकाऱ्याकडून राजकीय दबाव टाकण्याचा येतोय असं तुमचं म्हणणं आहे काय?
असू शकतो, कारण मला ते न्याय देत नाही आहे याच्यावरून असं वाटतं की राजकीय दबाव असू शकतो.